कैद्यांनी बाहेर पडल्यानंतर अचानक रस्ता खोदण्यास केली सुरुवात. महाराष्ट्रातील सोलापूरमधून एक विचित्र प्रकरण समोर आले आहे. तुरुंगातून बाहेर पडलेल्या कैद्यांनी पाण्याच्या जोडणीसाठी रस्ता खोदण्यास सुरुवात केली. महापालिकेच्या मदतीने तुरुंगाला दुसरे पाण्याचे कनेक्शन मिळावे म्हणून कडक सुरक्षेत कैदी बराच वेळ तुरुंगाबाहेर रस्ता खोदत होते. तथापि जे काम महानगरपालिकेने करायला हवे होते ते कारागृहातील अंडरट्रायल कैद्यांनी केले. महानगरपालिकेने सांगितले की आमच्याकडे लोक नाहीत, तुम्ही खड्डा खणून घ्या आणि आम्ही पाण्याचे कनेक्शन देऊ. यानंतर कडक सुरक्षेत 4 अंडरट्रायल कैद्यांना तुरुंगातून बाहेर काढण्यात आले. कैद्यांनी तुरुंगासमोर जिथे पाण्याची जोडणी होती तिथे खड्डा खोदण्यास सुरुवात केली. परंतु स्थानिक माध्यमांनी घटनेचे वृत्तांकन सुरू करताच कैद्यांना घाईघाईने तुरुंगात परत नेण्यात आले. प्रत्यक्षात सोलापूर जिल्हा गंभीर पाणी पुरवठ्याच्या संकटाचा सामना करत आहे. या संकटाचा परिणाम सोलापूर कारागृहावरही झाला आहे, जिथे कैद्यांच्या संख्येनुसार पुरेसा पाणी पुरवठा नाही. पाण्याअभावी कैद्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सोलापूर कारागृह प्रशासनाने या समस्येबाबत महानगरपालिकेला पत्र पाठवून अतिरिक्त पाणी जोडणीची विनंती केली होती, परंतु तरीही पाणीपुरवठा झाला नाही.